Agro Shivarमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ आणि आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा बघा, कारण याच्यामध्ये कांद्याच्या पुढच्या बाजारभावांची दिशा काय असेल, निर्याती संदर्भातली माहिती तुम्ही अनेकांनी विचारली होती, त्याची दिशा काय आहे आणि त्याचे परिणाम काय आहेत हे आपण बघणार आहोत. चीन अमेरिकेचं व्यापार युद्ध, भारतावर आणि इतर देशांवर लादलेले कर आणि कांदा निर्यात आणि कांद्याचे बाजारभाव यावर त्याचा काय परिणाम होईल. सर्वात महत्त्वाचं की बांगलादेशची निर्यात आता सुरू आहे की थांबलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभावांवर काय परिणाम होतो आहे. मागच्या दोन आठवड्यांपासून बाजारभावांमध्ये चढ उतार होत आहे आणि आत्ताचे जे बाजारभाव आहे ते अकराशे रुपयापर्यंत खाली आलेले आहे लासलगाव बाजार समितीमध्ये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते वाढतील का, स्थिरावतील का, आणखी कमी होतील का, हे पण समजून घ्यायचं आहे. आणि मलेशियानी आता जी नवीन अट लागू केलेली आहे कांदा निर्याती संदर्भातलं, त्या अटीचा भारतीय कांदा आणि भारतीय कांदा निर्यातदार शेतकरी असतील या सगळ्यांवर आणि बाजारभावावर काय परिणाम होईल हे पण आपण बघणार आहोत. अनेकांना उत्सुकता आहे की माझा कांदा हा मेमध्ये येईल, काहींचा कांदा मे एंडमध्ये दुसऱ्या आठवड्यात येईल, तर त्यावेळेस बाजारभाव काय असेल त्याचा एक थोडासा आढावा घेण्याचा प्रयत्न करू. पुढे जाण्यापूर्वी जे नवीन असेल चा चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे ॲग्रो शिवारचा लोगो असलेलं, तिथं तुम्ही सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉन दाबू शकता की जेणेकरून पुढचे व्हिडिओ आणि ती सगळी माहिती वेळेत तुमच्यापर्यंत येईल. कांद्याच्या बाजारभावाचं नेहमीप्रमाणे डिस्क्लेमर मी सांगतो की मी कांद्याचे बाजारभावाचे अंदाज सांगण्यापेक्षा या माहितीचं विश्लेषण करतो, माहिती देतो आणि त्या आधारे प्रत्येक बाजार समितीच्या हिशोबाने, प्रत्येक जिल्ह्याच्या हिशोबाने आपले बाजारभाव काय असू शकतात याचा तुम्ही अंदाज लावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते आवक, उत्पादन, त्याच्यानंतर बाजारपेठ, ग्राहकांची मागणी, निर्यात, आयातीचे धोरणं आणि एकूण सरकारी कांद्याच्या संदर्भातली आणि सरकारी धोरणं या सगळ्यांवर अवलंबून असल्यानं इथं जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते नेहमी फ्लेक्झिबल असतील. आज जर मी बाजारभाव समितीचं सांगितलं तर उद्या ते बदलू शकतात आणि कांद्याचे जे अंदाज आहेत हे त्यानुसार बदलतात. त्यामुळे त्या संदर्भातला विक्रीचा व्यवहारांचा निर्णय घेताना, कांदा विक्रीचा निर्णय घेताना आपण आपल्या स स्थानिक परिस्थितीचा विचार करावा, माहिती घ्यावी आणि मगच कांदा विक्री करावा. देशातली कांद्याची स्थिती काय आहे, कांद्याचे भाव घसरत आहेत, त्याची काय कारणं आहेत आणि ते वाढणार कधी हे पुढे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक आवाहन करतो की जे सर्व करत आहेत, सर्व तज्ज्ञ करत आहेत. त्या आव्हानाचं गोषवारा असा आहे की तुम्ही कांदा जो आहे तो जिथं शक्य असेल तो साठवून ठेवा आणि जर शक्य नसेल तर टप्प्याटप्प्याने विका, एकदम बाजारात आणू नका. तर आता कांद्याची काय परिस्थिती आहे, दोन आठवड्याचे देशातले कांदा क कशी आवक झालेली आहे, त्याच्यामध्ये उन्हाळी कांद्याची राज्यातली काय आवक आहे, कशी स्थिती आहे ते आपण बघून घेऊ. त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल कांदा वाढतोय, घटतोय आणि किमतीची काय परिस्थिती आहे. तर पहिल्या भागामध्ये आपण कांद्याची आवक बघूया, दुसऱ्या भागामध्ये मलेशिया बांगलादेशचे निर्यात बघूया, तिसऱ्या भागामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे वाढतील कसे राहतील ते बघूया, चौथ्या भागामध्ये पांढरा कांदा आणि एकूणच काय असेल तर ते बघूया. तर या टप्प्यांवर, प्रत्येक टप्प्यांवर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेचदा असं होतं की शेतकरी मला विचारतात की तुम्ही जी माहिती दिलेली आहे, थंबनेलमध्ये दिली, हेडिंगमध्ये दिली, ती आतमध्ये मिळतच नाही. तर तुम्ही दोन तीन मिनटं बघतात आणि त्यातनं तुमचं जी अपेक्षित माहिती आहे ती मिळणार नाही. ठीक आहे, पहिला टप्पा, देशातली कांद्याची आवक मागच्याच्या मागच्या आठवड्या मागच्या आठवड्यात एकतीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत एकूण झाली आहे दोन लाख ब्याऐंशी हजार टन मेट्रिक टन. त्यापैकी एकट्या महाराष्ट्राची जी कांदा आवक होती ती एक्क्याण्णव हजार सहाशे मेट्रिक टन, गुजरातमधली पासष्ट हजार एकशे चार मेट्रिक टन, मध्य प्रदेशची आवक आता वाढलेली आहे ती एकोणचाळीस हजार सातशे म्हणजे जवळपास चाळीस हजार मेट्रिक टन इतकी आवक आहे. त्याच्यानंतरचा आठवडा म्हणजे आज रविवारी जो संपेल त्या आठवड्याला सात एप्रिल ते बारा एप्रिल म्हणजे कालपर्यंतची माझ्याकडे आकडेवारी आहे. आजची आकडेवारी संध्याकाळी किंवा उद्या सकाळी उपलब्ध होईल. एकूण किती आवक होती आहे संपूर्ण देशभरात, तर ही आवक वाढली आहे, ती वाढून तीन लाख एकवीस हजार मेट्रिक टन कांदा या पा सहा दिवसामध्ये बाजारात आलेला आहे. एकट्या महाराष्ट्रातली कांद्याची आवक वाढून एक लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन झाला आहे. मध्य प्रदेशची कांदा आवक सरप्रायझिंगली एकसष्ट हजार झालेली, म्हणजे जवळपास दीड पटीने जास्त. गुजरातची आवक मात्र स्थिर आहे, एक्कावन्न हजार आहे. कदाचित आजचा आकडा आला तर मग ती मागच्या आठवड्या इतकी होईल. मागच्या सोमवारी जेव्हा बाजार सुरू झाला तेव्हा मी नेहमी लासलगाव केंद्रस्थानी लासलगाव बाजार केंद्रस्थानी ठेवून मी सांगत असतो. तर मागचा सोमवार म्हणजे या आठवड्याचा सोमवार जेव्हा सुरू झाला त्यावेळेस सरासरी बाजारभाव लासलगावला होते साडेबाराशे ते तेराशे रुपये, नाशिकमध्ये सरासरी साडेबाराशे रुपये होते, सगळ्या नाशिक जिल्ह्याची सरासरी. पण ते कमी कमी होत ते शनिवारी म्हणजे कालपर्यंत आले अकराशे रुपयांपर्यंत. सोलापूर आणि पुणे बाजार समितीमध्ये तर ते अगदी घटलेत. आज पुण्याच्या बाजार समितीत जर तुम्ही बघितलं तर ते साडेनऊशे रुपये प्रति क्विंटल सरासरी आलेले आहेत. सोलापूरला ऑलरेडी साडेआठशेच्या आसपास बाजारभाव घसरलेले आहेत हे लाल कांद्याचे. नाशिकचं मी सांगितलं, लासलगावचं ते उन्हाळी कांद्याचे.
काही ठिकाणी लाल कांदा आणखी घसरला आहे. लासलगावमध्ये उन्हाळी कांद्याचे जे कमीत कमी दर होते ते मागच्या आठवड्यात चांगले होते, म्हणजे ते साधारण आठशेपर्यंत टिकून होते. आता या आठवड्यात ते साधारण पावणे सहाशे ते सातशेपर्यंत आलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पण शंभर रुपयाची घट झालेली आहे. आणि एकूण सगळ्या आठवड्यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे रुपयांनी कांदा घसरलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हा कांदा वाढणार का किंवा स्थिर राहणार, तर तो वाढण्याची शक्यता नाही आहे, तो स्थिर राहील. मात्र कशी वाढ होईल ते आपण बघूया. निर्यातीचं धोरण त्याला काही कारणीभूत आहे का, निर्यात कारणीभूत आहेत का? होय, त्याच्यासाठी काही अटी आणि काही देशांच्या निर्यातीची आकडेवारी मला अनेकांनी सांगितलं की निर्यातीचं काय चाललंय ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आपण आता समजून घेऊया की नोव्हेंबरपर्यंत देशभरातनं जी कांदा निर्यात झालेली आहे ती झालेली आहे नोव्हेंबर चोवीसपर्यंत सहा लाख सदुसष्ट हजार. आता जो आकडा जानेवारीपर्यंत आला तो साधारण तज्ज्ञ जे सांगतात तो साधारण आहे अकरा हजार, माफ करा अकरा लाख मेट्रिक टन. आणि गव्हर्नमेंटचा जो अधिकृत आकडा आहे तो साधारण पावणे दहा लाख मेट्रिक टन, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचं सांगतोय. डिसेंबर फेब्रुवारी आणि मार्चचा आकडा अजून यायचा आहे, पण तिथं मागणी चांगली होती आणि त्यामुळे ती निर्यात थोडीशी बऱ्यापैकी राहू शकते. त्याचा आकडा आल्यावर आपल्याला कळेल. देशामध्ये जे उत्पादन, देशामध्ये जी लागवड आहे रब्बीची आत्तापर्यंत जी झाली आहे दहा लाख एक्केचाळीस हजार हेक्टर, मागच्या वर्षी होती दहा लाख सत्त्याऐंशी हजार हेक्टर, लागवड कमी आहे. उन्हाळी कांद्याची सर्वात उशिराची लागवड या फेब्रुवारी मार्चमध्ये झालेल्या आहे. त्या लागवडीचं जे प्रमाण आहे ते साधारण जरी सांगितलं की अठरा टक्क्यांनी जास्त असले तरी त्या लागवडींवर परिणाम होऊन त्या कांद्याची उत्पादनामध्ये घट होणार आहे. अनेक ठिकाणी कालही येवला तालुक्यामध्ये नाशिक मध्ये पाऊस पडला, गारा पडला, त्याच्यामुळे कांद्याचं नुकसान झालं आहे. या आधीच्या आठवड्यात अवकाळी पावसानं कांद्याचं नुकसान झालेलं आहे आणि उन्हामुळे करपासारखा रोग आहे, त्यामुळे कांद्याचं नुकसान होतं आहे, उत्पादन आणि उत्पन्न कमी मिळण्याची शक्यता आहे. तर हे सगळं गृहीत धरता येणाऱ्या काळामध्ये सरकार जरी सांगत असलं की अठरा टक्के कांदा वाढ आहे, तर जे कांदा साठवतील त्यांना अतिशय चांगला बाजारभाव मिळेल. असं होईल की शेजारी जो असेल तुमचा भाऊबंद किंवा तुमचा भाऊ किंवा मित्र असेल तो तुम्हाला जून जुलैमध्ये चांगले पैसे कमवताना दिसेल, पण तुम्ही मात्र पाचशे रुपये हजार रुपयात कांदा विकून टाकलेला असेल. त्याच्यामुळे कांदा जास्तीत जास्त साठवा, जिथं सोय असेल, कोणी मित्रांकडनं चाळी उपलब्ध असतील तर त्यांच्याकडनं घ्या. शक्य झालं तर काही काही लोक जसे व्यापारी किंवा एफ पी ओज निर्यातदार निर्यातदार जे असतात ते व्यापाऱ्यांकडनं किंवा बाजार समितीच्या चाळी भाड्यानं घेतात. तसे शेतकरी एकत्र येऊन असं काही करता आलं गटानं तर तोही प्रयोग करून बघा. पण कांदा साठवा आणि विकायचा असेल तो टप्प्याटप्प्याने विका. तर एका प्रश्नाचं हे उत्तर आहे. आता दुसरा प्रश्न आहे की कांद्याचे बाजारभाव कसे वाढतील आणि निर्यातीचं काय सुरू आहे.
तर निर्यातीचं काय ते बघूया. भारतामधनं दोन हजार तेवीस साली जी त्या आकडेवारीनुसार मी सांगतोय, सर्वाधिक एरवी पण सर्वाधिक जी निर्यात होते ती जवळपास दोन हजार तेवीसचं जे आहे सर्वाधिक निर्यात होते ती बांगलादेशमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये सातशे शेहेचाळीस मेट्रिक सातशे शेहेचाळीस मिलियन डॉलर इतकी कांदा निर्यात झाली, इतकी आपल्याला निर्यातीतून निर्यातीतून कमाई झाली. त्यातले एकतीस टक्के कांदा निर्यात ही एकट्या बांगलादेशामध्ये गेली. मलेशियामध्ये जी झाली ती दोन नंबरला जवळपास चौदा पॉईंट नऊ म्हणजे साधारण पंधरा टक्के कांदा आपण मलेशियाला पाठवतो. तीन नंबर जो कांदा आहे तो पाठवतोय आपण जवळपास साडेबारा टक्के कांदा हा यू ए ईला पाठवतोय. त्याच्या खालोखाल आपण श्रीलंकेत पाठवतो नऊ टक्के कांदा एकूण निर्यातीचा. नेपाळमध्ये पाठवतो जवळपास तीन पॉईंट चौसष्ट टक्के कांदा. ओमानमध्ये पाठवतो तीन पॉईंट तेहतीस टक्के कांदा. इंडोनेशियाला पाठवतो पाच टक्के कांदा. कतारला पाठवतो जवळपास दोन पॉईंट पंच्याण्णव म्हणजे तीन टक्के का कांदा. त्याच्यानंतर व्हिएतनामला आपला कांदा जातो जवळपास दोन पॉईंट बासष्ट टक्के किंवा कधीकधी तो पावणे तीन टक्के असं धरता येईल. बहारीनला जो कांदा जातो एक पॉईंट पंचावन्न टक्के, सिंगापूरला जातो एक पॉईंट पासष्ट टक्के, सौदी अरेबियामध्ये जो कांदा जातो तो एक टक्का. त्याच्यामध्ये कुवेतला जो कांदा जातो तो जवळपास पावणे दोन टक्के कांदा जातो त्याच्यानंतर. आणि इराकला जो कांदा जातो जवळपास पावणे म्हणजे एक पॉईंट त्र्याण्णव टक्के म्हणजे साधारण तो जातोय दोन टक्के कांदा होतो. फिलिपाईन्सला कांदा जातो तो जवळपास पॉईंट एकतीस टक्के म्हणजे फार तो काही नाही आहे. अफगाणिस्तानचा कांदा आपण मागवतो अशा बातम्या येतात, पण आपण अफगाणिस्तानला सुद्धा कांदा आपण पाठवतो तो आहे जवळपास पॉईंट एक्केचाळीस टक्के किंवा अर्धा टक्का कांदा आपला अफगाणिस्तानला जातो. भूतानला पाव टक्का जातो म्हणजे पॉईंट सव्वीस टक्के जातो. इराणला कांदा जातोय एक टक्का म्हणजे तो अगदीच सॉरी एक टक्का नाही पॉईंट एक टक्का म्हणजे तो अगदीच नगण्य आहे. त्याच्यानंतर तैपेईला आपण कांदा पाठवतो तो पॉईंट not three nine म्हणजे पॉईंट शून्य एकोणचाळीस किंवा पॉईंट शून्य चाळीस असा आहे. त्यातनं आपल्याला फार फार तर दोनशे एकोणनव्वद हजार मेट्रिक the दोनशे एकोणनव्वद हजार मिलियन डॉलर मिळाले, त्यामुळे ते फार असं त्याच्यामध्ये इफेक्टिव्ह असा तो कांदा जात नाही. पांढरा कांदा जो आपला आहे तो युरोपामध्ये जातो. अनेकांनी मला पांढऱ्या कांद्याविषयीचं विचारलं होतं. आणि लाल कांद्याचा जो एक प्रकार येतो ज्याला मसाल्यासाठीचा किंवा सांबारसाठी वापरला जातो, त्या रेड रोज नावाचा तो कांदा आहे, त्याची निर्यात होते विशेषतः दक्षिणेकडनं. अमेरिका आणि युरोपमध्ये विशेषतः पांढरा कांदा खाल्ला जातो. आशियाई देशांमध्ये, त्यातही मुस्लिम कंट्रीज जे आहेत आपल्या बाजूच्या दक्षिण आशियामध्ये, तिथे मात्र लाल कांद्याचं सेवन होतं. त्यातही भारतीय कांद्याला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं. चीन हा एक नंबरचा कांदा निर्यातदार आहे, नेदरलँड त्याच्यानंतरचा निर्यातदार आहे. अमेरिकेला जो कांदा जातो तो मेक्सिकोवरनं. हे सगळं सांगण्याचं कारण असं की मलेशियानं आता एक अट घातली, जे मी थंब इम्प्रेशनमध्ये किंवा हेडिंगमध्ये दिलं आहे. ही अट अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यामुळे कांद्याच्या निर्यातीवर आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या बाजारभावावर परिणाम होऊ शकतो. पण तो किती? तो फार फार तर एक रुपयाचा होऊ शकतो, पण तो किती होईल आपल्याला सांगता येणार नाही. ती अट काय ते बघूया. मलेशियाला जसं मी म्हणालो की दोन नंबर आपला व्यवहार जो होतो, जो पंधरा टक्के कांदा आपला मलेशियाला जात असेल तर ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. मलेशिया हे आपल्यासाठी बांगलादेशनंतरचं मार्केट आहे. त्यांनी अट अशी घातली की आता लवकरच एक मेपासून याच्यामध्ये जे कंटेनर आहेत ते आत्ता जातोय तो एका कंटेनरमध्ये तीस मेट्रिक टन कांदा जातोय. तर आता येणाऱ्या काळामध्ये त्यांनी पंचवीस मेट्रिक टनाचा कंटेनर मागवला आहे. थोडक्यात काय की जिथे आपल्याला चार कंटेनरमध्ये माल जाणार होता तो माल आता पाच कंटेनरमध्ये जाणार आहे. त्याचा परिणाम काय होईल की तो जो पाचवा कंटेनर आहे त्याचा खर्च निर्यातदारांना तो बसणार, तो खर्च व्यापारी आणि मग कांदा उत्पादकांच्या खिशातून जाणार आणि त्याचा जो परिणाम होईल तो फार जरी नसला तरी तो परिणामकारक असेल. एखाद्या रुपयानी सत्तर पैसे एक रुपये असं होऊ शकतो. त्यामुळे ते कांदा दर आगामी काळामध्ये काही प्रमाणात घसरू शकतात. बांगलादेशच्या निर्यातीचं काय चालू आहे की सध्या तुम्ही बघितलं काही ठिकाणी सांगतात की आज दोन कंटेनर गेले, पाच कंटेनर गेले. बांगलादेशचा कांदा त्यांच्या देशातला सध्या कांद्याचा हंगाम सुरू आहे, तो जूनपर्यंत चालेल. जूनपासून मात्र बांगलादेशला आपल्या कांद्याची गरज लागेल. मधल्या काळामध्ये जे चढ उतार झाल्या कांद्याच्या, त्याला रमजानच्या सुट्ट्या होत्या हे तुम्हाला सांगितलं की त्यामुळे जो पंधराशे रुपये निर्यात शुल्क घटल्यानंतर जो पंधराशेपर्यंत सरासरी गेला होता तो एकदम तेराशेवर आला, मग बाराशेवर आला, मग परत मागच्या आठवड्यात तेराशेवर गेला आणि हा आठवडा संपताना तो अकराशेवर आला. पुढच्या आठवड्यामध्ये तो वाढण्याची शक्यता नाही, तो स्थिर राहू शकेल असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पण कदाचित या निर्यातीच्या संदर्भात इकडे तिकडे काही झालं तर तो वाढू शकतो. आता चीन आणि भारताचं, चीन आणि ट्रम्प टॅक्स यांनी एकमेकांना अमेरिकेनं जो कर लावला आहे तो शंभर टक्के, चीननं लावला एकशे तेवीस टक्के. चीन हा सर्वाधिक कांदा निर्यात करणारा देश आहे, त्या खाली खालोखाल मेक्सिको आहे. अमेरिकेला जो पांढरा कांदा जातो तो मेक्सिकोवरून जातो.
त्यामुळे चीनचा कांद्याचा आणि अमेरिकेचा तसा सध्या तरी परिणाम होणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये भारताला मात्र या ठिकाणी संधी आहे. युरोपामध्ये जसं तसं समजा चीनमधनं काही जात असेल तर त्याला रिप्लेस करून तिथे भारताला संधी आहे. त्यामुळे आपला जो अपेडा असेल किंवा आपलं वाणिज्य मंत्रालय असेल आणि काही व्या व्यापारी निर्यातदार यांनी जर प्रयत्न केले, सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या केंद्र सरकारने कांद्यासाठी प्रोत्साहन दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आत्ताची जी निर्यात आहे ती मागच्या वर्षी झाली सतरा लाख मेट्रिक टन, आत्तापर्यंत झाली अकरा लाख मेट्रिक टन, त्याच्या आधीची झाली होती ती पंचवीस लाख मेट्रिक टन, ती घसरताना दिसते. आणि निर्यात घसरल्यानंतर त्याचा एक भावनिक इफेक्ट म्हणा किंवा जो इफेक्ट होतो तो एवढा मोठा असतो शेअर मार्केटसारखा की त्यामुळे कांद्याच्या किमती घसरतात. आत्ताच्या ज्या कांद्याच्या किमती आहेत त्या तीन कारणामुळे घसरलेल्या आहेत. त्यामुळे मध्य प्रदेशचा कांदा अचानक वाढायला लागलेला आहे, तो काढणीवर येतो आहे. दुसरा म गुजरातचा कांदा वाढतो आहे आणि नाशिकमधनं आणि महाराष्ट्राचा उन्हाळी कांदा वाढत आहे. लाल कांदा मागच्या आठवड्यात केवळ दोन लाख मेट्रिक टन आला, सॉरी दोन लाख क्विंटल आला आणि उन्हाळी कांदा जो होता तो दहा लाख क्विंटल आलेला आहे मागच्या आठवड्यापर्यंत, म्हणजे आत्ता शुक्रवारपर्यंतचं सांगतोय. तर येणाऱ्या काळामध्ये हा लाल कांदा संपत जाईल, तो संपला की त्याचा आत्ता तो जो दबाव आहे तो कमी होईल आणि त्याचा बाजारभाव जो आहे तो उन्हाळी कांद्यावर त्याचा इफेक्ट करेल आणि उन्हाळी कांद्याचे बाजारभाव त्यामुळे वाढू शकतात. दुसरं, नाफेड एन सी सी एफची जी खरेदी आहे, हजारपेक्षा कांद्याचे बाजारभाव कमी केले तर आता केंद्र सरकार बाजार हस्तक्षेप योजना जो आहे तो वापरणार आहे. मागच्या आठवड्यात नाशिकमध्ये त्याच्या मिटिंग झालेल्या आहेत आठ तारखेला, त्याच्यानंतरही काही मिटिंग झाल्या, ते सगळे अधिकारी पाहणी करून गेले, त्यांनी काही अटी घातलेल्या आहेत. त्या अटींपैकी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे की तुम्हाला पाच हजार मेट्रिक टनची कपॅसिटी तुमच्याकडे पाहिजे कांदा चाळ किंवा कांदा साठवणुकीसाठी. तिथे सी सी टी व्ही कॅमेरे असतील. त्याच्यानंतर आता तुम्हाला जो परतावा द्यायचा आहे तो अडुसष्ट टक्के द्यायचा आहे, जेणेकरून मधल्या काळात जो नाफेड एन सी सी एफमध्ये कांदा खरेदीचा भ्रष्टाचार झाला तो कमी होईल आणि त्याला अति जास्तीत जास्त टाईट केलेलं आहे. इतकंच नव्हे तर आता तुम्ही कुठल्याही सातबारा लावून कांदा विकू शकत नाही व्यापारी किंवा आणखी जे कोणी भ्रष्ट लोक असतील, तर आता तुम्हाला जिओ टॅगिंग करावं लागेल. ज्याचा कांदा जिओ टॅगिंग केलेला असेल आणि तिथं कांद्याची नोंद अशी दिसत असेल त्यालाच कांदा नाफेड आणि याला एन सी सी एफला विकता येईल. या सगळ्याचा पुन्हा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि त्याच्यामुळे बाजारातल्या किमती वाढतील. हे कधी, तर जसं मी म्हणालो काळजी करू नका, या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्यात या संदर्भातला निर्णय होईल. एकदा निर्णय झाला की आता जे हजार रुपयापर्यंत आलेले बाजारभाव आहे ते हजार अकराशे बाराशेपर्यंत वाढायला सुरुवात होईल आणि ते कदाचित पंधराशेपर्यंत स्थिर होतील. निर्यात मूल्य हटल्यानंतर, निर्यात शुल्क हटल्यानंतर कांद्याचे बाजारभाव जे पडायला पाहिजे होते, सॉरी जे वाढायला पाहिजे होते ते वाढले, पण ते आणखी पडले नाहीत. जर निर्यात शुल्क हटवलं नसतं वीस टक्के तर कांद्याचे बाजारभाव हे तीन आठवड्यांपूर्वीच हजाराच्या खाली जाणार होते असं व्यापाऱ्यांचं म सांगणं आहे, निर्यातदारांचं सांगणं होतं. पण एक चांगली गोष्ट झाली की जरी उशिरा झाली तरी बाजारभाव हे तीन आठवडे हजारच्या खाली गेलेले नाहीत. हजार तर अतिशय कमी आहे, पण तरी त्याच्या खाली गेलेले नाही. आता त्याचा इफेक्ट ओसरलेला आहे. आता कांदा हजारच्या खाली जाताना दिसत आहे किंवा जाऊ शकतो या आठवड्यात. आणि एका बाजूला तो हजारच्या खाली गेला की नाफेडची खरेदी सुरू होईल, त्यामुळे तुमचा कांदा परत पंधराशे सोळाशेपर्यंत एप्रिलच्या एंडपर्यंत येऊ शकतो. नाफेडची घोषणा होईल, नाफेड एन सी सी एफची सरकारी खरेदीची, आणि नंतर त्या संदर्भातल्या खरेदीची प्रक्रिया सुरू झाली की तो कदाचित बाजारभाव जसा दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी बावीसशे चौदा रुपये असा होता आकडा, माझ्या आता लक्षात नाही, तो प्रति क्विंटल जाहीर केला होता. तसं जर जाहीर झाला तर बाजार बावीसशे पंचवीसशे असं होऊ शकतो, पण आता बघूया किती होईल ते. हे सगळे अंदाज आहेत. तर ही एक आनंदाची बातमी आहे. बांगलादेशच्या दृष्टीनं जी निर्यात सुरू होईल ती मे एंडपासून त्याची तयारी होईल. त्यामुळे जूनमध्ये जी निर्यात जी तीस टक्के आहे, सर्वाधिक आहे, त्याचाही पुन्हा दोन ते तीन रुपये कांद्याचा इफेक्ट पडलेला असेल, बाजारभाव वाढलेले असतील. आणि आता निर्यातदारांनी जे मागणी केलेली आहे, निर्यातदारांच्या सगळ्या संघटनांनी, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही निर्यातीवर आम्हाला काही प्रोत्साहन दिलं, इन्सेंटिव्ह दिलं पाच टक्के दहा टक्के. त्यांनी असं सध्या फक्त पाच टक्क्यांची मा हे मागणी केली की तुम्ही निर्यातीवर अनुदान द्या. कारण एका बाजूला इकडे ट्रम्प टॅक्स आणि चीन आणि एकूण सगळं बाजार युद्धामध्ये भारताची भूमिका अनुदान जर दिलं ते देऊ नये असं सगळ्या देशांचा प्रयत्न आहे. याचं कारण की त्यांचे बाजारभाव वाढावे म्हणून. पण तसं जर अनुदान जर दिलं तर आपल्या निर्यातीला आणखी चालना मिळेल. नवीन मार्केट शोधणं, निर्यातीवर अनुदान देणं, जास्तीत जास्त कांदा साठवणं, जास्तीत जास्त सरकारी खरेदी करणं, या सगळ्या धोरणांची अंमलबजावणी जर येणाऱ्या काळात झाली तर कांदा वाढ होऊ शकते आणि नाही झाली तरी सरकारी खरेदी आता होणार आहे, त्यामुळे एप्रिल एंडपर्यंत तुम्हाला अनुभव येईल. अर्थात ही सरकारी धोरणावर अवलंबून असल्यानं एप्रिल मे असा होऊ शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती, आज ज्यांचा कांदा मार्केटमध्ये आहे त्यांनी कृपा करून साठवण्याची सोय असेल तर तो साठवा, टप्प्याटप्प्यानं विका, बाजारभावाचा पूर्ण अंदाज घेऊन तुम्हाला जी काय असेल ते विक्री करता येईल. सर्वात शेवटी सांगतो की Agro Shivar हे तुम्हाला माहिती सक्षम करण्याचं एक माध्यम आहे. तुम्हाला शक्यतो अंदाज सांगणे आणि भविष्य सांगणे यापेक्षा तुम्ही ही या सगळ्या माहितीचा वापर करून तुमच्या स्थानिक बाजारपेठेच्या नुसार, स्थानिक परिस्थितीनुसार त्याचा अभ्यास करावा. आणि जसं मी खूप प्रत्येक वेळेस वारंवार सांगतो की तुमचे तुम्हीच सक्षम व्हा, माझी किंवा ब-, आणखी कोणाची बाजारभावाच्या भविष्य सांगण्याची गरज नाही. आम्ही तुम्हाला विश्लेषण करत देऊ, आकडेवारी देत जाऊ, एकूण पेरा किती झाला, लागवड किती झाली हे सांगत जाऊ. या आठवड्यामध्ये हवामानाचं थोडंसं कमी जास्त होणार आहे, काही ठिकाणी विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्याविषयी आपण एक दोन दिवसांनी परत एकदा बोलूया. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट असेल तर तुम्ही मला द्या.